ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli Rashtrawadi Congress party Sharad Pawar गट VJNT सेलच्या वतीने शहर जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत दादा नाईक यांच्या सांगली शहरातील वडर कॉलनी येथील जनसंपर्क कार्यालयात संजय बजाज साहेब व राहुलदादा पवार यांच्या आदेशाने आपल्या सांगली जिल्ह्याचे दमदार व्यक्तिमत्व असणारे, सांगली जिल्हा व महाराष्ट्र राज्याचे नाव साता समुद्रापलीकडे नावलौकिक करणारे, सांगली जिल्ह्यातील लाडके नेतृत्व असणारे, वाळवा इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात लाखोंच्या बहुमताने सतत सातत्याने निवडून येऊन महाराष्ट्रात सर्वात जास्तीत जास्त वेळा मंत्रिपद भूषवलेले, दुष्काळी भागात पाणी आणून पाणीपुरवठा करून महाराष्ट्रात खडकाळ भागात माळरानात पिके काढण्यासाठी शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवून दुष्काळी भागाचे नंदनवन फुलवणारे, सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, पाणीदार नेतृत्व करणारे, सर्वसामान्य शेतकरी, मजूर, नोकरदार, कामगार यांचे भाग्यविधाते, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून सर्वांनाच उल्हासदायी करणारे, सांगलीतील वडार समाजाचा ऐतिहासिक दगडी काळी खण विकसित करण्यासाठी कोट्यावधी रुपयांची निधी मिळवून सांगलीबरोबरच महाराष्ट्रात विकासपर्व सुरू करणारे आमदार माजी मंत्री माननीय जयंत पाटील साहेबांना वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी सतीश फडतरे, विशाल पवार, विनायक वाघ, लक्ष्मीकांत गुंजी, राजू वसंत वडर, बजरंग वडर, अशोक कलकुटगी, राम पुणेकर, बाबू जाधव, पांडुरंग वडर, विशाल कामटे, राजू धोत्रे, रवी भोसले, संजय कामटे, तम्मा बाबनगरी, राहुल धोत्रे, दीपक वडर, दीपक मुळके, चंद्रशेखर माने आदी मान्यवर तसेच माता भगिनी उपस्थित होते.